श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र. जिल्ह्यात सेवा पंधरवड्याला सुरुवात. जिल्ह्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानाचा देखील प्रारंभ. कणकवली उपजिल्हा रुग्णालयात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा प्रारंभ. AI Sindhudurg model आता राष्ट्रीय पातळीवर स्वीकारलं जाणार आणि रोरो सेवेच्या चाचणीअंतर्गत M2M princess boat Vijaydurg बंदरात दाखल. या होत्या गेल्या महिनाभरातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रतिनिधी निलेश जोशी.
सामान्य जनतेला दिलासा देण्यासाठी महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम, गतिमान आणि पारदर्शक होण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज अभियानाअंतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन म्हणजेच 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती म्हणजेच 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत जिल्ह्यात सेवा पंधरवडा साजरा करण्यात येतोय. या पंधरवड्याचा शुभारंभ सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. या कार्यक्रमामध्ये 89 आरोग्य सेविकांना नेमणूक प्रमाणपत्र, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना घर बांधणी पूर्ण झाल्यानं चावीचं वितरण, तसंच ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत जागृती महिला बचत गटाला प्राथमिक स्वरूपात धनादेशाचं वाटप करण्यात आलं. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत जिल्ह्यात विविध कार्यक्रमांना सुरुवात झाली आहे. विविध ठिकाणी ग्रामसभा, प्रभात फेऱ्या यांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिल्याच दिवशी मालवण तालुक्यात चौके ग्रामपंचायतीच्या वतीनं विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. कणकवली तालुक्यात कलमठ इथं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या निमित्तानं गावातून कलमठ ग्रामविकास फेरी काढण्यात आली. राज्यमंत्री योगेश कदम यांनी जिल्ह्यातल्या तीनही विधानसभा मतदारसंघात आढावा बैठका घेतल्या. सावंतवाडीपासून त्यांनी सुरुवात केली. सावंतवाडीत वन विभागाच्या ताब्यात असलेल्या रस्ता आणि पायवाटांवर 2015 पूर्वी शासकीय निधी खर्च पडलाय, तर त्या ठिकाणी पुन्हा खर्च घालण्यासाठी वन विभागाच्या परवानगीची गरज लागणार नाही. तसा अध्यादेश शासनाकडून बनवण्यात आला असून याबाबतची अधिकृत घोषणा लवकरच करण्यात येईल, अशी माहिती मंत्री योगेश कदम यांनी सावंतवाडीत दिली. कुडाळ मतदारसंघासाठी त्यांनी कुडाळ इथं आढावा बैठक घेतली. यापुढे कोणत्याही योजनांमध्ये हयगय खपवून घेतली जाणार नाही, असा सज्जड इशारा मंत्री योगेश कदम यांनी अधिकाऱ्यांना दिला. या बैठकीत मंत्री कदम यांनी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली. कणकवलीमध्ये देखील त्यांनी आढावा बैठक घेऊन प्रशासनाला आवश्यक त्या सूचना केल्या. कणकवली उपजिल्हा रुग्णालयात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा शुभारंभ पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. या अभियानांतर्गत महिलांसाठी विविध आरोग्य तपासणी शिबिरं, रक्तदान शिबिरं आयोजित करण्यात आली असून तपासणीनंतर पुढील आवश्यक उपचारांची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जिल्हा प्रशासन आणि शाळा यांच्यामध्ये दुवा साधणं तसंच मुलांना प्रेरणा मिळावी यासाठी संपूर्ण जिल्ह्यात प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी जिल्हा परिषदेच्या कुडाळ पडतेवाडी शाळेला भेट देऊन मुलांशी संवाद साधला. एक शासकीय अधिकारी कसा असतो हे विद्यार्थ्यांना समजावं, मुलांनी आणि अधिकाऱ्यांनी एकमेकांशी संवाद साधावा, जेणेकरून विद्यार्थ्यांना एक प्रेरणा मिळेल, हा या प्रेरणा दिनामागचा उद्देश असल्याचं जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी सांगितलं. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसंच इतर राजपत्रित अधिकारी यांनी देखील जिल्ह्यात इतर शाळांना भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनामार्फत शाळा तिथं दाखला उपक्रम राबवण्यात येत असल्याची माहिती जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिली. विद्यार्थी भविष्यात महाविद्यालयीन शिक्षणासाठी प्रवेश घेतात किंवा नोकरीसाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे दाखले लागतात. या दाखल्यांमध्ये वय अधिवास आणि जातीचा दाखला हे दोन महत्वाचे दाखले आहेत. दाखले काढण्याची प्रक्रिया खूप किचकट असते, त्यासाठी हेलपाटे मारावे लागतात असं बोललं जातं. या सगळ्याचा विचार करून सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनानं शाळा तिथं दाखला उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतलाय. जिल्ह्यातल्या पहिली ते दहावी पर्यंतच्या जेवढ्या शाळा आहेत त्या सर्व शाळांमध्ये प्रशासन स्वतः जाऊन दाखले वितरित करतंय. त्यासाठी शिक्षण विभाग आणि महसूल विभाग समन्वयानं काम करतायत. AI तंत्रज्ञानाचा उपयोग करून जिल्ह्यानं तयार केलेलं AI Sindhudurg model आता राष्ट्रीय पातळीवर स्वीकारलं जाणार आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात नीती आयोगाचे सदस्य जिल्ह्याला भेट देऊन इथं विकसित करण्यात आलेल्या कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित मॉडेलचा प्रत्यक्ष अभ्यास करणार आहेत. भारतातलं पहिलं असं AI Sindhudurg model बनवण्याचा मान आपल्या जिल्ह्याला मिळाला असल्याचा आम्हाला अभिमान असल्याची प्रतिक्रिया पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली. मुंबईतून कोकणात अवघ्या काही तासात नेणाऱ्या बहुप्रतीक्षित रोरो सेवेची चाचणी अलीकडेच घेण्यात आली. मुंबई ते जयगड आणि विजयदुर्ग या सागरी मार्गावर M2M princess या बोटीची चाचणी झाली. रत्नागिरी जिल्ह्यात जयगड बंदरानंतर विजयदुर्ग बंदरात ही बोट दाखल झाली. यावेळी विजयदुर्गवासियांनी फटाके लावून या चाचणी फेरीचं स्वागत केलं. या M2M Ro-Ro सेवेद्वारे प्रवाशांना आपल्या वाहनासह प्रवास करता येणार आहे. मत्स्य आणि बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रयत्नातून ही सेवा सुरू होणार आहे. दरम्यान रोरो सेवेची ही चाचणी यशस्वी झाली असून काही दिवसातच प्रवासी सेवा सुरू होणार आहे. जिल्हा वार्तापत्रासाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी.
याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.